नमस्कार मित्रो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्रो, गेली काही दिवस झालं आपण निवडणुकीच्या कामांवरती व्हिडिओ बनवत आहोत आणि निवडणुकीमध्ये या ठिकाणी जी वेगवेगळ्या प्रकारचे अधिकारी आहेत, या अधिकाऱ्यांची कार्य कोणती आहेत, त्यांच्या जबाबदाऱ्या कोणत्या आहेत, त्यांचे कर्तव्य कोणते आहेत, याच्यावरती आपण माहिती पाहत आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे poll day अरेंजमेंट काय आपल्याला करायची आहे आणि हा जो व्हिडिओ आहे त्याचा पुढचा भाग आहे. मागच्या भागामध्ये आपण काही माहिती या ठिकाणी पाहिलेली आहे आणि या भागामध्ये सुद्धा आपण पोल डेच्या दिवशी आपल्याला कोणती अरेंजमेंट करायची आहे किंवा काय नियोजन करायचं आहे याची माहिती पाहत आहोत. ही माहिती सगळ्यांना उपयोगी पडणार आहे. sector officer असतील किंवा निवडणूक अधिकारी जे आहेत एक दोन तीन केंद्राध्यक्ष या सगळ्यांसाठी ही माहिती महत्त्वाची आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्याला त्या दिवशी अरेंजमेंट कशा प्रकारची करायची, मशीनची जोडणी कशी करायची आणि त्याचबरोबर पोलिंग एजंट त्यांच्या नियुक्ती आहेत, त्यानंतर security पर्स पर्सोनेल किंवा जे पोलीस आपल्यासोबत आहेत त्यांना आप त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये कसं कोऑर्डिनेशन ठेवायचं ही सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरुवात करूया. आपल्याला या ठिकाणी काय करावं लागेल, जी अरेंजमेंट आहे आपण पहिल्या दिवशी निवडणुकीच्या आदल्या दिवशी आपण केंद्रावरती पोहोचत असतो आणि तिथं पोहोचल्यानंतर आपल्याला ही सगळी अरेंजमेंट करावी लागते. तर ती अशा प्रकारची सगळी अरेंजमेंट या ठिकाणी आपण पाहू शकता. तर पहिल्यांदा काय आहे की पोलिंग एजंट जे आहेत सकाळी आपल्याला यांची नियुक्ती करणं फार गरजेचं असतं, म्हणून हे काम आपण पहिल्यांदा या ठिकाणी करायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे की अरेंजमेंट अराउंड पोलिंग स्टेशन, म्हणजे पोलिंग स्टेशनच्या भोवती आपल्याला दोनशे मीटरच्या बाहेर जी आहे ती लाईन या ठिकाणी चुन्याची मारावी लागते. इथपासून आपल्याला सुरुवात या ठिकाणी करावी लागणार आहे. हे खरं तर हे काम आपण आदल्या दिवशी केलं तरी चालतं, हे आपण आदल्या दिवशी केलं पाहिजे. त्यानंतर वेगवेगळे आपल्याला बोर्ड मिळत असतात गाईडलाईन्सचे, एंट्री वगैरे सगळ्या सर्वंटला, ते आपण या ठिकाणी लावले पाहिजे. वेगवेगळे फ्लेक्स किंवा आपण त्याला पोस्टर असं म्हणू, ते पोस्टर आपल्याला लावावे लागतात. त्यानंतर अरेंजमेंट इनसाइड पोलिंग स्टेशन हेही आपण पाहणार आहोत याच व्हिडिओमध्ये. त्यानंतर आपण पाहणार आहोत की maintenance of decorum and dignity कशा पद्धतीने आपल्याला ठेवायची. त्यानंतर अदर अरेंजमेंट आहेत ज्याच्यामध्ये पाळणाघर आहे किंवा मेडिकल फॅसिलिटीची टीम आहे, ही सुद्धा माहिती आपण पाहणार आहोत. आणि त्यानंतर महत्त्वाचं जे आहे ते security अरेंजमेंट ही कशा पद्धतीने असणार आहे हे आपण पाहणार आहोत. हे सगळी अरेंजमेंट आपल्याला त्या दिवशी करावी लागते. तर सुरुवात आपण या ठिकाणी करूया की मशीन पहिले आपल्याला मॉक पोलच्या पूर्वी ही मशीन जोडणं फार गरजेचं असतं. मतदानाच्या दिवशी सकाळी लवकर उठून हे काम आपल्याला करावं लागतं. मतदान जर सात वाजता असेल तर आपल्याला नव्वद मिनिटे अगोदर मॉक पोल सुरू करावा लागतो, म्हणजेच त्याच्या अगोदर आपल्याला ही मशीन जोडणं गरजेचं असतं. आणि आता या ठिकाणी कंपल्सरी केलेलं आहे की आपल्याला पन्नास वोट त्या मॉक पोलसाठी टाकायचे आहेत किंवा पन्नास मतदान टाकायचे आहेत. त्यानुसार प्रत्येक म कॅन्डिडेट जो आहे प्रत्येक उमेदवाराला एक एक मत आणि त्यानंतर तुमच्या मतानुसार तुम्ही मत टाकू शकता. असे एकूण पन्नास मत आपल्याला मॉक पोलसाठी टाकायचे आहे. तर त्या अगोदर आपल्याला ही मशीनची जोडणी करायची आहे. अतिशय सोपी जोडणी आहे. हे या ठिकाणी बॅलेट युनिट आहे.
या बॅलेट युनिटला जो केबल आहे तो आपल्याला व्ही व्ही पॅटला जोडायचा आहे. त्यानंतर व्ही व्ही पॅटचा जो केबल आहे तो आपल्याला या ठिकाणी जो कंट्रोल युनिट आहे किंवा त्याला आपण सी यू असं म्हणतो त्याला जोडायचा आहे. आता हे जे कंट्रोल युनिट आहे या कंट्रोल युनिटला कुठलंही केबल नसतं, हे केबल विरहित त्या ठिकाणी असतं, ही स्वतंत्र मशीन आहे. केबल फक्त तुम्हाला व्ही व्ही पॅट आणि या ठिकाणी हे जे बी यू आहे या दोन मशीनला केबल पाहायला मिळतं. या हे जे केबल आहे ते आपल्याला व्ही व्ही पॅटला जोडायचं आहे आणि व्ही व्ही पॅटचं केबल आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, सी यूला जोडायचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, याला याचा जो फॉर्म्युला आहे तो आहे बी व्ही सी, हे आपण लक्षात घ्यायचं. बी व्ही सी म्हणजे ballot unit, V V PAT आणि कंट्रोल युनिट अशा पद्धतीने ही जोडणी करायची. सकाळी उठल्या उठल्या आपल्याला हे काम या ठिकाणी करायचं आहे आणि त्यानंतर मॉक पोलला सुरुवात करायची आहे. तर हे नियोजन करणं आपल्याला अतिशय गरजेचं आहे. त्यानंतर पाहूया पुढं की सिटिंग अरेंजमेंट जी आहे ती कशा पद्धतीने आपल्याला बनवायची आहे. पोलिंग स्टेशन जे आहे पी एस आपलं कसं असलं पाहिजे, तर polling officials as per schematic slide आपण ते पाहणार आहोत की पुढं आपल्याला त्या ठिकाणी ते दिलेलं आहे. त्यानंतर polling team should not be in position to see. आता हे काय आहे की ही अरेंजमेंट आपल्याला अशी करायची की मतदार जो आहे तो मत टाकत असताना तो कोणाला टाकतो हे आपल्याला दिसलं नाही पाहिजे किंवा ते पाहण्याचा आपल्याला अधिकार नाही. मतदान हे गुप्त असतं आणि म्हणून हे आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी जे पोलिंग एजंट्स आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हीच गोष्ट लागू पडते. त्यांना सगळं त्या ठिकाणी जो आपल्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या दिसल्या पाहिजे, म्हणजे केंद्राध्यक्ष आणि जी टीम आहे पूर्ण ही त्या सगळ्या पोलिंग एजंटला दिसली पाहिजे. मतदार आलेला आणि गेलेला तोही त्या ठिकाणी दिसला पाहिजे, परंतु त्यांना सुद्धा हे मतदान दिसता कामा नये याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने ती आपल्याला अरेंजमेंट करायची आहे. आता ही जी आहे ही स्केमॅटिक स्लाइड आहे की तुम्ही मतदान केंद्र किंवा जे प्रत्यक्ष बूथ जे आहे ते कसं बनवू शकता, तर दोन प्रकारे या ठिकाणी दिलेलं आहे. पहिल्यांदा आपण पाहूया या ठिकाणी की आपल्याकडं सहसा जे मतदान केंद्र आहेत किंवा जी खोली आपण वापरतो त्या खोलीसाठी एकच दरवाजा असतो, म्हणून त्या पद्धतीने आपल्याला ही सगळी अरेंजमेंट करावी लागते. तर इथं तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने अरेंजमेंट केलेली आहे की एंट्री होत असतानाच polling officer एक, त्यानंतर polling officer दोन, polling officer तीन आणि या ठिकाणी काय आहे कंट्रोल युनिट ठेवलेलं आहे. जर polling officer चार असेल म्हणजे सिमिल्टेनियस निवडणुका असतील तर हे या ठिकाणी दिलेलं आहे, पण तशी निवडणूक आपल्याकडे नाही, म्हणून आपल्याला लोकसभा किंवा विधानसभा या ठिकाणी हे विधानसभेचे एजंट आणि लोकसभेचे एजंट अशा पद्धतीने दिले आहेत. म्हणजे जिथं आपल्याला एकदाच दोन निवडणुका घ्याव्या लागत असतील तर ही अशी अरेंजमेंट या ठिकाणी करायची आहे. त्यानंतर वोटर कंपार्टमेंट या ठिकाणी दिलेला आहे, म्हणजे वोटर येऊन तो अशा पद्धतीने इथं जाईल. आणि त्यानंतर इथं जे आहे ते काय आहे की polling officer पाच या ठिकाणी ठेवलेला आहे, म्हणजे सिमल्टेनियसचं हे आपण पाहत आहोत. त्यानंतर काय आहे हे वोटिंग कंपार्टमेंट जे दुसरं आहे ते या ठिकाणी आहे. इथं presiding officer आपल्याला पाहायला मिळतो आणि इथून तो मतदान करून अशा पद्धतीनं बाहेर पडताना आपल्याला दिसतो. पण जिथं समांतर मतदान आहेत किंवा दोन मतदान घ्यायचे आहेत अशा ठिकाणी ही जी स्कीम आहे किंवा ही अशा प्रकारचा आराखडा आपल्याला वापरायचा आहे. आता आपल्याला कोणता वापरायचा आहे आराखडा, या लोकसभेसाठी आपल्याला या ठिकाणी हे जे स्कीम दिलेलं आहे ते वापरायचं आहे. याच्यामध्ये आपण पाहू शकतो की इथं काय आहे, डायरेक्ट एंट्री आहे, मतदार अशा पद्धतीने येईल. इथं polling officer एक असेल, इथं polling officer दोन असेल, इथं polling officer तीन असेल आणि यांच्या पाठीमागे बघा ही अरेंजमेंट कशा पद्धतीने केलेली आहे. हे जे पोलिंग एजंट्स आहेत हे या सगळ्या ऑफिसरच्या पाठीमागे या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. त्यानंतर इथून मतदार या दुसऱ्या ऑफिसरकडे जाईल, इथून तो या ठिकाणी तिसऱ्या ऑफिसरकडे जाईल आणि इथं वोटिंग कंपार्टमेंट आहे, या वोटिंग कंपार्टमेंटमध्ये काय करेल तो जो आहे तो मतदान या ठिकाणी करल आणि मतदान झाल्यानंतर परत तो अशा पद्धतीनं वापस जाईल. आणि इथं आपल्याला काय पाहायला मिळतं, presiding officer. आता हे आपण थोडंसं लक्षात घेतलं तर काही गोष्टी ठळक आहेत की इथं जे आहे अशा पद्धतीने हे तीन ऑफिसर असतील आणि यांच्या समोर या ठिकाणी हा केंद्राध्यक्ष असेल आणि या केंद्राध्यक्षाला हे सगळं या ठिकाणी पाहता येईल. त्यानंतर हे जे पोलिंग एजंट्स आहेत या पोलिंग एजंट्सना सुद्धा या ठिकाणी ज्या प्रक्रिया चाललेल्या आहेत त्या लक्षात येतील. याच्यापैकी कुणालाही इथं जे वोटिंगचं कंपार्टमेंट आहे ते दिसणार नाही किंवा याच्यामध्ये मतदार जो मतदान करत आहे ते या कुणालाही दिसता कामा नये अशा पद्धतीने आपल्याला ही अरेंजमेंट करायची. ही अतिशय सोप्या प्रकारची अरेंजमेंट आहे, याच्यामध्ये कुठलीही अडचण नाही. तुमच्या खोलीनुसार जर पोलिंग एजंट्स तुम्हाला इथं बसवता येत नसतील तर तुम्ही त्यांना पुढेही या ठिकाणी बसवू शकता, या ठिकाणी सुद्धा त्यांची तुम्ही व्यवस्था करू शकता आणि केंद्राध्यक्ष जो आहे त्याची व्यवस्था तुम्ही इथं सुद्धा करू शकता. म्हणजे त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला ज्या पद्धतीनं योग्य वाटतंय त्या पद्धतीनं तुम्ही ही अरेंजमेंट करायची. फक्त अरेंजमेंट करत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची की ती सगळी सुटसुटीत असावी, पोलिंग एजंटला सुद्धा काही त्रास नाही झाला पाहिजे किंवा मतदाराला त्रास नाही झाला पाहिजे. भरपूर सूर्यप्रकाश त्या ठिकाणी असावा, सूर्यप्रकाश जर नसेल तर ते तुम्ही जे बूथ बनवलेलं आहे तिथं लाईटची व्यवस्था तुम्हाला करावी लागेल. तर ह्या सगळ्या गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि खोलीमध्ये कुठलंही पोस्टर, कोणत्याही नेत्याचं पोस्टर, कुठल्याही राजकीय पक्षाचं पोस्टर असता कामा नये. तर हे त्या ठिकाणी आपण गेल्यानंतर आदल्या दिवशी हे सगळं काढणं गरजेचं आहे. तर ही काही जी अरेंजमेंट आहे ती आपल्याला या ठिकाणी करायची आहे. त्यानंतर आपण पाहूयात की अरेंजमेंट इनसाइड पोलिंग स्टेशन काय करायची आणि अरेंजमेंट आउटसाइड किंवा अराउंड पोलिंग स्टेशन तुम्हाला काय करायची. याच्यामध्ये काय आहे की रेग्युलेशन जे पोस्टर दिलेलं आहे एंट्रीचं ते तुम्हाला सुरुवातीलाच दरवाजावरती किंवा एक्झिट आणि जे इन आहे या पोस्टराबरोबर काही जे बाकी पोस्टर आहेत सूचनांचे ते सुद्धा आपल्याला लावावे लागतात, तर हे आपण त्या ठिकाणी लावायचे आहेत. त्यानंतर आपण काळजी घ्यायची आहे मतदान होत असताना की जास्त मतदार आत नाही आले पाहिजे, तीन चार मतदार आपण आतमध्ये घेतलं पाहिजे, म्हणजे ओळख पटवण्यापासून त्या ठिकाणी शाई लावण्यापर्यंत आणि मतदान करण्यापर्यंत फक्त एवढेच जे आहे तीन ते चार मतदार आपण आत घ्यायचे आहेत एकदम खोलीमध्ये आणि त्यानंतर त्यांना मतदान करायला सांगायचं आहे, जेणेकरून तिथे जी गर्दी आहे ती आपल्याला टाळता येईल. त्यानंतर तुम्हाला एंट्री कोणाला द्यायची आहे, त्या पोलिंग स्टेशनमध्ये कोण येऊ शकतं ते आपण स्पेशल पाहणार आहोत. पण जे पब्लिक सर्वंट्स आहेत किंवा इलेक्शनच्या ड्युटीवर आहेत हे सगळी लोक येऊ शकतात. जसं की इथं तुम्ही पाहू शकता ऑब्झर्वर, sector officer आहेत किंवा झोनल मॅजिस्ट्रेट आहेत, हे सगळे लोक येऊ शकतात. त्यानंतर अराउंड पोलिंग स्टेशन आपल्याला काय काळजी घ्यायची आहे ती फार महत्त्वाची आहे. इथं आपण पाहू शकतो की जे कुठलंही कॅनव्हासिंग जे आहे ते होता कामा नये, म्हणजे कुठलंही पोस्टर असेल किंवा कुठल्याही प्रकारचं आदर्श आचारसंहितेचा भंग होणार नाही अशा प्रकारची काळजी आपल्याला इथे घेणं गरजेचं आहे. त्यानंतर कॅन्डिडेट्स इलेक्शन बूथ जे आहे ते आपल्याला व्यवस्थित अशा प्रकारे बनवायचं आहे आणि इथं आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे की तिथं सूर्यप्रकाश असला पाहिजे, म्हणजे त्या ठिकाणी जे बॅलेट युनिट ठेवलेलं आहे त्याच्यावरती सगळी चिन्ह दिसली पाहिजे अशी व्यवस्था आपल्याला करायची आहे. आणि हे जे कॅन्डिडेट इलेक्शन बूथ आहे ते आपल्याला ते दोनशे मीटरच्या बाहेर त्या ठिकाणी असिस्ट करण्यासाठी त्यांना सांगायचं आहे. त्यानंतर कुठल्याही प्रकारचे लाऊडस्पीकर वगैरे वापरायचे नाहीत तिथं, त्याच्यावरती बंदी आहे आणि इलिगल व्हेकल्ससुद्धा आतमध्ये तुमच्या येणार नाहीत त्या कंपाऊंडच्या, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे आणि कुठलंही हे जे इलिगल व्हेकल आहे ते वापरायचं नाही. तर ही काळजी आपल्याला अराउंड the polling station या ठिकाणी घ्यायची आहे. त्यानंतर आपण पाहूयात की poll day आणि बिफोर पोल, म्हणजे एकदम पोल सुरू व्हायच्या अगोदर, मॉक पोलच्या अगोदर किंवा मॉक पोलच्या वेळेस आपल्याला काय करावं लागेल. तर पहिली गोष्ट काय करायची आपल्याला, जे पोलिंग एजंटकडे कुठल्याही प्रकारचं पत्र नसेल किंवा ऑर्डर नसेल एजंट म्हणून काम करण्याची त्यांनी दिलेल्या उमेदवाराची किंवा पक्षाची, त्याला आपण या ठिकाणी मध्ये घ्यायचं नाही. त्याला सांगायचं की तू ऑर्डर घेऊन ये, त्यानंतरच त्याची आपण अपॉइंटमेंट करायची. त्यानंतर इथे एक फार महत्त्वाची गोष्ट आहे की मॉकपोल करणं फार गरजेचं आहे. मॉकपोल बघा इथं स्पष्ट लिहिलेलं आहे, no mock poll no poll, म्हणजे मॉकपोल शिवाय आपल्याला ॲक्च्युअल पोल सुरू करता येणारच नाही, म्हणून मॉकपोल आपण जरूर करायचा. आणि मॉकपोल हा अतिशय तुम्हाला म्हणजे पन्नास या ठिकाणी दिलेला आहे की पन्नास मते ही मॉकपोलची पडली पाहिजे, याची आपल्याला काळजी घ्यायची. आणि लवकर सकाळी उठून हा मॉकपोल आपल्याला करणं गरजेचं आहे. हे केव्हा करायचं आहे, नव्वद मिनिटे अगोदर सुरू करायचं आहे. मग आता हे सुरू करत असताना पोलिंग एजंट असतील किंवा नसतील हे आपण पाहायचं नाही, आपण आदल्या दिवशीच त्यांना सूचना द्यायची की तुम्ही जे पोलिंग एजंट आहेत उद्या सकाळी साडेपाच वाजता तुम्ही या ठिकाणी पोलिंग स्टेशनला हजर राहणं गरजेचं आहे, कारण सातला आपल्याला काय करायचं आहे, ॲक्च्युअल मतदान सुरू करायचं आहे, म्हणजे जे काही टाईम असेल त्या टाईमनुसार. आणि त्यांना सांगायचं आहे की सकाळी उपस्थित राहा, तर जर ते उपस्थित राहिले तर त्यांच्यासमोर हा मॉक पोल घ्यायचा आहे. जर उपस्थित नसतील तर पंधरा मिनिट वाट पाहायची आहे आणि पंधरा मिनिटानंतर स्वतःच आपल्याला निष्पक्षपातीपणे हा मॉक पोल घ्यायचा आहे, कुठल्याही एजंटची त्यानंतर वाट पाहायची नाही. एक जरी एजंट असेल तरी आपण मॉक पोल घेऊ शकतो, पण पंधरा मिनिट आपण वाट पाहायची आहे. तर ही काळजी आपण घेणं गरजेचं आहे.
त्यानंतर हे इथं दिलेलं आहे बघा की कॅन्डिडेट नसेल तर मॉकपोल आपण घेऊ शकतो आणि मॉकपोलचं सर्टिफिकेट भरणं फार गरजेचं आहे. आणि त्यानंतर डिक्लरेशन जे आहे बिफोर कमेन्समेंट ऑफ जे पोल आहे त्याच्या अगोदर आपल्याला ॲक्च्युअल पोल सुरू होण्याचं सर्टिफिकेट आणि मॉक पोलचं सर्टिफिकेट हे दोन्ही भरणं गरजेचं आहे आणि त्यानंतरच आपली पोलची जी सुरुवात आहे ती होणार आहे. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण पाहूत की या पोलिंग स्टेशनमध्ये कोण येऊ शकतं, म्हणजे डायरेक्ट एंट्री कोणाला आहे. तर इथं पहा तुम्ही पोलिंग ऑफिसर्स त्या ठिकाणी येऊ शकतात. त्यानंतर कॅन्डिडेट येऊ शकतो, एजंट किंवा one duly appointed polling agent. बघा ज्या पक्षाचा तुम्ही अपॉइंटमेंट दिलेली आहे त्या पोलिंग एजंटला ते मध्ये थांबू शकतात. त्यानंतर मीडिया पर्सन, मग कोणते मीडिया पर्सन आहेत तर ऑथॉराइज्ड, हे आपण लक्षात घ्यायचं. कोणीही त्या ठिकाणी कॅमेरा घेऊन आतमध्ये येऊ शकत नाही, त्यांच्याकडे I card असलं पाहिजे आणि त्यांना त्या ठिकाणी ऑथॉरिटी दिलेली असली पाहिजे इलेक्शन कमिशननं की तुम्ही त्या ठिकाणी येऊ शकता. परंतु मीडिया पर्सन सुद्धा मध्ये ॲक्च्युअल जे मतदान होते त्या ठिकाणी ते फोटो काढू शकत नाहीत किंवा व्हिडिओ शूटिंग करू शकत नाहीत. जर एखादा मतदार मतदान करत असेल तर बाहेरून त्या ठिकाणी तो फोटो दरवाजातून घेऊ शकतो, परंतु मध्ये त्या बॅलेट युनिटचा किंवा जे मतदान होत आहे त्याचा फोटो तो घेऊ शकत नाही. ही काळजी केंद्राध्यक्षानं घेणं गरजेचं आहे. तो जरी मीडिया पर्सन असेल, तो जरी पत्रकार असेल तरी त्याला तेवढाच अधिकार त्या ठिकाणी आहे, कारण मतदान हे गुप्त असतं. त्यानंतर पब्लिक सर्वंट्स ऑन ड्युटी हे येऊ शकतात. त्यानंतर ऑब्झर्वर येऊ शकतात, मायक्रो ऑब्झर्वर येऊ शकतात, व्हिडिओग्राफर येऊ शकतात, त्यानंतर फोटोग्राफर येऊ शकतात, स्टाफ त्या ठिकाणी येऊ शकतो. आता हे व्हिडिओग्राफर आणि फोटोग्राफर कोणते, तर इलेक्शन कमिशननं त्या ठिकाणी दिलेलं. एखादं संवेदनशील असेल मतदान केंद्र तर हे त्या ठिकाणी डायरेक्ट येऊ शकतात आणि त्यांच्याबरोबर ऑब्झर्वर असेल किंवा sector officer असेल किंवा मायक्रो ऑब्झर्वर असेल, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतर एखाद्या स्त्रीकडे लहान मूल आहे, अपत्य आहे, तर ते तिच्यासोबत कडेवर असेल तर ते मध्ये येऊ शकते, त्याला कुठलीही अडचण असणार नाही. त्यानंतर एखादी अंध व्यक्ती असेल तर त्याच्याबरोबर किंवा इन्फर्म असेल तर त्याच्याबरोबरही एक व्यक्ती येऊ शकते. परंतु एकापेक्षा जास्त जर अंध असतील आणि एकच व्यक्ती त्यांच्याबरोबर येत असेल तर हे सुद्धा चालणार नाही. एका अंध व्यक्तीबरोबर किंवा इन्फर्म वोटर बरोबर एकच व्यक्ती येऊ शकते, दुसऱ्यांदा ती दुसऱ्या अंध व्यक्तीबरोबर किंवा इन्फर्म वोटर वोटर बरोबर येऊ शकत नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ही महत्त्वाची माहिती आहे. त्याच्याबरोबर दुसरा असला पाहिजे. त्यानंतर अशा प्रकारची काही इतर जे अधिकारी आहेत ते सुद्धा या ठिकाणी येऊ शकतात, परंतु ते इलेक्शन कमिशननं त्यांना डायरेक्ट केलेलं असलं पाहिजे. तर ही लोकं आपल्याला आपला जो केंद्र आहे त्या केंद्रामध्ये येऊ द्यायची आहेत किंवा ती येऊ शकतात. त्यानंतर पहा, पोलिंग एजंट्स जे आहेत त्यांच्याशी संबंधित काही गाईडलाईन्स आहेत, ते आपल्याला केंद्राध्यक्ष म्हणून माहिती असणं गरजेचं आहे. आपल्याला सुरुवातीला त्यांची अपॉइंटमेंट करायची आहे. अपॉइंटमेंट कशी करायची आहे, ज्यांच्याकडे पत्र आहे, ज्यांच्याकडे ऑर्डर आहे, कॅन्डिडेटनं दिलेली किंवा पक्षानं दिलेली, ते आपण पाहायचं आहे आणि त्यानंतर अपॉइंटमेंट करायची. अपॉइंटमेंट ही त्या ठिकाणी कुठून करायची आहे, तर इथं एक बदल झालेला आहे बघा. हे असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी असेल, म्हणजे पोलिंग एजंट हा तुमच्या त्या गावचा जरी नसला तरी चालेल, दुसऱ्या गावचा असेल तरी चालेल, परंतु तो त्या विधानसभा क्षेत्रातला असला पाहिजे. समजा हिंगोली विधानसभा क्षेत्र आहे तर कुठल्याही गावचा पोलिंग एजंट कोणत्याही गावामध्ये चालू शकतो, अशी या ठिकाणी हा बदल केलेला आहे. तर हा आपल्याला लक्षात घ्यायचा. परंतु तो जो पोलिंग एजंट आहे तो त्या असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमधला विधानसभेमधला असणं गरजेचं आहे. त्यानंतर कोण होऊ शकतं पोलिंग एजंट, तर ग्रामपंचायत मेंबर आहे, प्रधान आहे म्हणजे सरपंच वगैरे, त्यानंतर म्युनिसिपालिटी काउन्सिलर्स आहेत, हे पोलिंग एजंट होऊ शकतात. यांच्या व्यतिरिक्त ज्यांना उमेदवारानं पत्र दिलेलं आहे पोलिंग एजंटचं, ते पोलिंग एजंट होऊ शकतात. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, त्यांची अटेंडन्स या ठिकाणी ठेवायची आहे, त्यांना पास द्यायची आहे. ते जर बाहेर जात असतील किंवा येत असतील तर त्याच्यासाठी आपल्याला पासेस देणं गरजेचं असतं. त्यानंतर पोलिंग एजंटचं जे रिलिव्हिंग आहे किंवा त्याला काय म्हणू आपण मुवमेंट शीट आहे, त्याच्यावरती सुद्धा नोंद घेणं गरजेचं आहे. ते जर वारंवार बाहेर जात असतील किंवा येत असतील तर त्याच्यावरती आपल्याला लक्ष ठेवणं गरजेचं आहे. अडचण असेल तर आपण त्यांना बाहेर जाऊ द्यायचं आहे, त्या बदल्यामध्ये एखादा पास देऊन त्या वेळेपुरता तात्पुरता एजंट आपल्याला बसवता येतो, पण त्याची नोंद आपल्याला या शीटवरती घेणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला तिथे एक फलक लावायचा आहे की काय करायचं आहे आणि काय करायचं नाही. त्या ठिकाणी आपल्याला एक सूचनेचं जे पोस्टर आहे ते दिलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला लावायचं आहे आणि हे पोस्टर त्यांच्या निदर्शनास आपल्याला आणून द्यायचं आहे. त्यानंतर तिथं जर एखाद्या पोलिंग एजंटनं काही तक्रार केली असेल किंवा काही प्रश्न उपस्थित केला असेल तर त्यावेळेस आपल्याला त्याच्या प्रश्नाचं समाधान करायचं आहे, त्याच्या प्रश्नाला उत्तर द्यायचं आहे आणि व्यवस्थितरित्या ते जे प्रकरण आहे ते हँडल करायचं आहे. तिथं कुठल्याही प्रकारची घाई गडबड करायची नाही, व्यवस्थित त्याला आपल्याला समजून सांगायचं आहे. असे प्रकार त्या ठिकाणी घडत असतात आणि याची काळजी आपल्याला घेणं गरजेचं आहे. त्याच्यावरती रागवायचं नाही किंवा कुठल्याही प्रकारचं जे वर्तन आहे ते आपण संयमित ठेवायचं आहे आणि त्याला व्यवस्थित समजून सांगायचं आहे, कारण आपण हे सगळं ट्रेनिंग या ठिकाणी घेतलेलं आहे. कुठले प्रश्न उद्भवू शकतात हे सुद्धा आपण पाहणार आहोत. तर कुठलाही मनामध्ये शंका कुशंका न ठेवता आपण त्याला समजून सांगायचं आहे, हे महत्त्वाचं या ठिकाणी आहे आणि रागवायचं अजिबात नाही. त्यानंतर पहा याच्यामध्ये काय आहे की अरेंजमेंट जी आहे, प्रेफरन्स कसा द्यायचा आहे. आता पोलिंग एजंट जे आहेत तुम्ही त्यांची नियुक्ती केलेली आहे, पण त्यांना बसवायचं कसं हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. तर त्याला त्यांना बसवत असताना पहिल्यांदा नॅशनल पॉलिटिकल पार्टीचे जे एजंट आहेत त्याला एक नंबरला बसवायचं आहे. त्यानंतर स्टेट पॉलिटिकल पार्टीचे जे मेंबर आहेत म्हणजे राष्ट्रीय पक्षाचे ज्या ठिकाणी हे असतील तुमचे पोलिंग एजंट तर त्याला एक नंबर. त्यानंतर राज्यातील पक्षाचे म्हणजे राज्यापुरताच तो पक्ष मर्यादित आहे आणि त्याचे पोलिंग एजंट हे तुम्हाला दोन नंबरला, इथं एक नंबर तुम्हाला द्यायचा आहे, इथं दोन नंबर. आणि राज्याबाहेरील एखादी पॉलिटिकल पार्टी असेल ती जरी त्या राज्यात नसेल परंतु दुसऱ्या राज्यामध्ये असेल तर तिथं काय करायचं, तीन नंबरला आपल्याला हे एजंट बसवायचे आहेत. त्यानंतर अनरेकग्नाइज्ड पॉलिटिकल पार्टी असेल, एखादी संघटना वगैरे, तर त्याचे आपल्याला काय करायचं आहे, चार नंबरला एजंट बसवायचे आहेत आणि इंडिपेंडंट कॅन्डिडेट असेल तर तो पाच नंबरला आपल्याला बसवायचा आहे. तर अशा पद्धतीने ही नियुक्ती किंवा हे त्यांना बसवण्याचा जो क्रम आहे तो सुद्धा दिलेला आहे, तो आपल्याला पाळायचा आहे. म्हणजे राष्ट्रीय पक्ष, राज्य पक्ष, दुसऱ्या राज्यातील पक्ष, अनऑथॉराइज्ड पॉलिटिकल पार्टी आणि इंडिपेंडंट म्हणजे अपक्ष उमेदवार असेल तर त्याचा शेवटी त्या ठिकाणी आपल्याला पोलिंग एजंट बसवायचा आहे. तर अशा पद्धतीने काय करायचं आहे, यांची अरेंजमेंट आपल्याला करायची आहे. त्यानंतर आपण पाहूया की security अरेंजमेंट ही फार महत्त्वाची आहे आणि ती कशी असली पाहिजे, त्याच्यामध्ये कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत हे आपण पाहणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपलं कोऑर्डिनेशन असणं फार गरजेचं आहे. म्हणजे जो presiding officer आहे त्या presiding officer बरोबर या ठिकाणी हे जे security पर्सोनेल आहे किंवा जे पोलीस आहेत त्यांच्याबरोबर आपला संवाद असणं फार गरजेचं आहे आणि त्यांची मीटिंग आपण पहिल्याच दिवशी म्हणजे जेव्हा आपण जाऊ मतदान केंद्रावरती आदल्या दिवशी तेव्हाच आपण घ्यायची आहे, तेव्हाच त्यांच्याशी आपण संवाद साधायचा आहे आणि उद्याची अरेंजमेंट काय राही आहे राहील याबद्दल आपल्याला त्यांच्याशी बोलायचं आहे. एक पोलीस किंवा जवान त्या ठिकाणी आपल्यासोबत असणार आहे. त्यानंतर त्याचं काम काय आहे तर ही सगळी जी प्रोसिडिंग चाललेली आहे मधी याच्यावरती वॉच ठेवणं, म्हणजे तिथे कुठलाही असुविधा होणार नाही किंवा मतदारांमध्ये गोंधळ होणार नाही किंवा कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी इलिगल एखादी गोष्ट आहे ती होणार नाही याची काळजी त्या security पर्सोनेलला घ्यायची, ते आपण सुरुवातीलाच त्याला सांगायचं आहे. त्यानंतर काय आहे की इथं जे आहे आयडेंटिटी व्हेरिफिकेशन वगैरे याचा काही अधिकार त्या security पर्सोनेलला नाही. मग आपलं केंद्राध्यक्ष म्हणून काम आहे की फक्त इथं कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीमध्येच जे काही घडेल त्याच्यावरती वॉच या ठिकाणी या पोलीसचं असणार आहे. त्यानंतर हे जे कोऑर्डिनेशन फार महत्त्वाचं आहे बघा की काही गोंधळ वगैरे होत असेल तर केंद्राध्यक्ष आणि पोलीस कर्मचारी जो आहे त्यांच्यामध्ये हे कोऑर्डिनेशन असणं गरजेचं आहे. त्यानंतर कुठलीही अनटुवर्ड जर घटना घडत असेल किंवा कुठलीही इलिगल घटना घडत असेल, मतदानामध्ये व्यत्यय आणणारी घटना घडत असेल किंवा इतर प्रकारची घटना घडत असेल तर ते आपण या ठिकाणी काय करायचं आहे त्या जवानाला सांगायचं आहे आणि त्याच्यामार्फत त्याचे जे पोलीसचे कर्मचारी आहेत त्याच्यावरचे जे ऑफिसर्स आहेत ओ सी वगैरे यांना आपल्याला ते सांगायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, जर मोठी घटना असेल, स्टॉपेज असेल किंवा फार मोठा गोंधळ झाला तर sector officer आणि तिथून रिटर्निंग ऑफिसरला ही माहिती आपल्याला ताबडतोब द्यायची आहे आणि त्याच्यावरती ताबडतोब ॲक्शन या ठिकाणी घ्यायची आहे. तर ह्या सगळ्या बाबी आपण security एजंटसोबत चर्चा केली पाहिजे. त्यानंतर पहा, security एजंटचा जो रोल आहे किंवा त्याचे कामं काय आहेत, त्यानं कुठली काळजी घेतली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, एरिया डॉमिनेशन, फ्लॅग मार्चेस हे जे सगळं आहे या ठिकाणी काय करायचं आहे, हे त्या ठिकाणी आपल्याला आदल्या दिवशी लावायचं आहे. म्हणजे कुठून कुठपर्यंत ते जे आपण चुन्याची लाईन मारणार आहोत तिथून आतमध्ये सगळा परिसर हा त्या ठिकाणी व्यवस्थित असला पाहिजे, तिथं कुठलाही गोंधळ झाला नाही पाहिजे, याची काळजी त्या पोलीस पर्सोनेलला या ठिकाणी घ्यायची आहे. आणि तो संपूर्ण काय करेल, हे जे पोलिंग स्टेशन आहे त्याचा ताबा त्याच्याकडे असेल, ती दोनशे मीटरची जी रेडियस आहे त्याच्यामध्ये संपूर्ण ताबा हा पोलीस पर्सोनेलचा असेल. तो काय करेल त्यानंतर protect polling station and regulating the entry. मग तिथं एखाद्या वेळेस काय होतं की गर्दा होतो, खूप सारे मतदार येतात, तर अशा वेळी तो काय करतो, त्यांना व्यवस्थित लाईनमध्ये राहण्यासाठी सांगतो आणि तशा पद्धतीनं पावलं उचलतो. कुठलीही अप्रिय घटना त्या ठिकाणी तो घडू देत नाही. त्यानंतर काय आहे, polling party agent do not attempt to cast vote. बघा, हे लगेच तिथं त्या ठिकाणी करायचं नाही आहे, म्हणजे ही महत्त्वाची गोष्ट आहे. किंवा तो ते आतमध्ये येऊ शकत नाही आणि तिथं अशा पद्धतीने तो वोट करू शकत नाही जर इतर मतदान असतील तर. त्यानंतर काय आहे, हे एक महत्त्वाचं आहे बघा, no presiding officer polling officer accompanies any voter to the compartment. हे सुद्धा म्हणजे त्यांना हे पाहायचं आहे की त्यांच्याबरोबर कोणी आतमध्ये चाललंय का, दुसरा माणूस चाललाय का, त्याला जाऊ द्यायचं नाही, किंवा presiding officer चाललाय का, हे सुद्धा आपण या ठिकाणी पाहायचं आहे. No polling agent polling party threatens any voter, हे पण नाही झालं पाहिजे. त्यानंतर नो आर्म्स कॅरीज इनसाइड. त्यानंतर याच्यामध्ये रिगिंग टेक्स प्लेस. बघा, कुठल्याही प्रकारची अप्रिय घटना घडत असेल किंवा एखाद्याच्या हातामध्ये काही आर्म्स वगैरे असतील तर त्याला अजिबात प्रवेश द्यायचा नाही, दोनशे मीटरच्या बाहेरच त्या ठिकाणी त्याला ठेवायचं आहे, आतमध्ये येऊ द्यायचं नाही. हे महत्त्वाचं काम या ठिकाणी या पोलीस पर्सोनेलचं आहे. रांगा लावणे आणि तिथं शांततेत मतदान होईल याची काळजी घेण्याचं काम या ठिकाणी police personnel करतो. याच्यासाठी केंद्राध्यक्ष आणि तो जो security पर्सोनेल आहे त्याच्यामध्ये चांगलं कोऑर्डिनेशन असणं गरजेचं आहे आणि तेव्हाच मतदान जे आहे ते शांततेमध्ये या ठिकाणी पार पडणार आहे. त्यानंतर डेकोरम आणि डिग्निटी जी आहे त्या ठिकाणी निष्पक्षपातीपणे मतदान होण्याची जी जबाबदारी आहे ती केंद्राध्यक्षाची आहे आणि केंद्राध्यक्षाला अशा पद्धतीने इम्पार्शियल राहून हे सगळं काम त्या ठिकाणी करायचं आहे. कुठलाही डिसऑर्डरली कंडक्ट असेल त्या पोलिंग स्टेशनवरती तर त्या पोलीस कर्मचाऱ्याच्या मदतीनं तो त्या ठिकाणी काय करायचा आहे, कमी करायचा आहे. Removal of the trouble makers, तिथं जर काही लोक गोंधळ घालत असतील, वारंवार येत असतील, जात असतील तर त्यांना सुद्धा सूचना द्यायच्या आणि त्या पोलीस कर्मचाऱ्याला सांगायचं आहे. आणि तरी ते ऐकत नसतील तर डायरेक्ट त्यांना ताब्यामध्ये घ्यायचं आहे आणि पुढं त्यांच्यावरती कारवाई करायची आहे. त्यानंतर removal of voting machine from polling station to be an offence, हे फार मोठा ऑफेन्स त्या ठिकाणी आहे. काही लोक येऊन जर ते मतदान केंद्र बंद पाडण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यांच्यावरती डायरेक्ट कारवाई या ठिकाणी करायची आहे.
त्यानंतर आर्म, आताच सांगितल्याप्रमाणे कुठलंही शस्त्र पोलिंग स्टेशनमध्ये घेऊन येता येणार नाही. त्यानंतर नोटीस जे आहेत ह्या डिस्प्ले करायच्या आहेत सगळ्या. आपल्याला काही सूचनांचे फलक मिळत असतात, ते सगळे सूचना फलक आपण बाहेर लावायचे आहेत. काही आतमध्ये लावायचे सूचना फलक असतात, काही बाहेर अराउंड the polling station ते आपल्याला लावायचे आहे. त्यानंतर arrangement in case of polling station private building, जर प्रायव्हेट बिल्डिंग असेल, शासकीय नसेल तर त्या ठिकाणी वेगळी अशी अरेंजमेंट किंवा पोलीस पर्सोनेलची वेगळी अरेंजमेंट करावी लागते, म्हणजे तिथं जास्त police personnel लागू शकतात. स्मोकिंग प्रोहिबिटेड, कुठल्याही प्रकारचा स्मोकिंग असेल किंवा तंबाखू असेल, गुटखा असेल, हे सगळं पोलिंग स्टेशनमध्ये येऊ द्यायचं नाही. ते बाहेरच त्या ठिकाणी लोकांना सांगायचं की तुम्ही आतमध्ये ते आणू नका, या सगळ्यावरती बंदी त्या ठिकाणी आहे. तर ही जी काळजी आहे डेकोरम आणि डिग्निटी ठेवायची ही केंद्राध्यक्षाची आहे आणि केंद्राध्यक्षाला बाकी सगळी जी टीम आहे ती मदत करत असते. म्हणजे एक मतदान अधिकारी एक, दोन आणि तीन, त्याचबरोबर पोलीस कर्मचारी, हे चार लोक या ठिकाणी हे सगळं मेंटेन करत असतात. त्यानंतर अदर काही अरेंजमेंट या ठिकाणी करावी लागते, ज्याच्यामध्ये हेल्प डेस्क हा बाहेर असला पाहिजे. त्यानंतर वोटर असिस्टन्स बूथ जे आहे या ठिकाणी काय तुमचे बी एल ओ जे आहेत ते काम करतील. इथं सुद्धा तुम्हाला जर बी एल ओ ठेवायचे असतील तर ते या ठिकाणी काम करतील. क्रेशे, आता क्रेशे म्हणजे काय तर पाळणाघर किंवा त्याला आपण काय म्हणू, एक जवळची जी खोली आहे ती, म्हणजे काही स्त्रियांकडे जर बा बालक असतील किंवा बाळ असेल तर त्यांना सुविधा या ठिकाणी व्हावी, तर त्यासाठी हे पाळणाघर क्रेशे आपल्याला बाजूची खोली म्हणून वापरता येईल. त्यानंतर काही मेडिकल इमर्जन्सी असेल तर काही फर्स्ट एडसुद्धा आपल्याकडं असले पाहिजे, ते आपल्याला मिळत असतात. परंतु जर मोठी गरज पडली, एखादा आपला कर्मचारी अचानक त्याला काही आजार उद्भवला किंवा अचानक त्याला जर काही होत असेल तर आपल्याला sector officer ला सांगून हे जी समस्या आहे ती त्या ठिकाणी निपटावी लागते. आणि जर गरज पडली आणि गावामध्ये जर सोय उपलब्ध असेल तर मेडिकल टीमसुद्धा आपल्याला बाजूला ठेवता येते. तर अशा पद्धतीने ह्या सगळ्या अरेंजमेंट आपल्याला त्या दिवशी करायच्या आहेत. हा दुसरा व्हिडिओ आहे. तर मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी आपल्या लक्षात आल्या असतील. काही प्रश्न असतील तर तुम्ही कॉमेंट या ठिकाणी करू शकता, याच्यावरती आपण जे आहे उत्तर देऊ. त्यानंतर आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. अजून याच्यामधला जो काही भाग आहे तो राहिलेला आहे तो आपण पुढच्या म्हणजे तिसऱ्या पार्टमध्ये पूर्ण करूयात. धन्यवाद.